Hi guys, welcome back my new blog. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व ठीक असाल. तर आज आहे रविवार. सकाळचा चहा नाश्ता म्हणजे मी पोहे खाल्ले, श्रावणी मॅगी खाल्लेली आहे. चहा नाश्ता आमचा करून झालेला आहे आणि आज आम्ही दोघीच घरी आहोत. तर आज आम्ही दोघींनी मिळून आजचा जो संडे आहे तो स्पेशल करण्याचा ठरवला आहे. तर चला, या साईडला मी मस्तपैकी पीठ मळून ठेवलं आहे, दाखवते तुम्हाला. ब्लॉगला आज खूप उशिरा सुरुवात केली. हे बघा, पीठ माझं मळून झालं आहे. इथे श्रावणी कुकर लावलं आहे, ते मी घ्यायला विसरली आणि तुम्हाला दाखवते हां ती काय करते.
काय नाही करत आहे.
काय नाही करत.
मी आंघोळीला, अरे मम्मी आंघोळीला जायचंय मला.
हे बघा, तिने अजून आंघोळ नाही केली आहे आणि बघा कशी पळते आंघोळ नाही केली म्हणून.
अरे जा.
तर चला, तिची आंघोळ झाली का मग भेटूया आपण. झाली आहे आमच्या चपात्या रेडी. बघा, इकडे मी चपात्या बनवल्या होत्या आणि इकडे चालू आहे फ्रँकीचं प्रिपरेशन. शेफ श्रावस्ती.
Thanks यार.
अशा प्रकारे फ्रँकी तयार झाली आहे, म्हणजे होते. बटर लावायला विसरली, परत बटर घेतलं. आणि इकडे बघा केवढं सामान तिने काढून ठेवलं आहे. चिली फ्लेक्स वगैरे सगळं, सॉस, मेयोनीज वगैरे सगळं घेऊन ठेवलं बाईनी. सगळं छान असं ती बनवते. आता बघूया ती कशी बनवते, काय बनवते आणि ती तयार झाली की तुम्हाला दाखवते. तर गाईज बघा, माझ्या लेकीने मस्त इथे फ्रँकी बनवली आहे आणि तर ही टेस्ट करते मी. पकड जरा.
खाऊन बघ यार.
ते चीज आहे का यात? ही चीजवाली आहे, त्यामुळे मी फक्त टेस्ट करणार आहे.
खा ना खा.
ती माझ्यासाठी दुसरी बनवणार आहे विदाऊट चीज. मस्त झाली आहे.
है ना?
थोडंसं ना क्रिस्पी कर पराठा.
हम्म.
मस्त झाले, खूप भारी. आता हॅपी, खुश,
खूप मस्त झाले यार, खरंच छान.
स्पेशल संडे एकदम ना. बघा स्वतः बनवले तर एवढी खुशी झाली आहे तिला.
कारण की मस्त झाले खरंच.
नाही खरंच छान झाली. <clears throat> मी ते खाल्ली असती पण त्यातनं तू स्लाईस टाकले सगळं आणि मला ते अजिबात चीज आवडत नाही. ते बघा असं चीज खाते. तर बनवते दुसरी माझ्यासाठी. चला ती दाखवते, ती बनवून ही ती खाते. माझ्यासाठी तिने दुसरी बनवायला घेतली आहे, ती बनवून आणली का मी तुम्हाला ती दाखवते. तर बघा शेफ माझी घेऊन आली आहे फ्रँकी, मस्त. आणि तिने छान अशी कडक बनवली आहे, हां एकदम क्रिस्पी अशी बनवली.
थांब थांब दाखवते मी, दाखवते थांब.
काय दाखवते का?
चालू चालू ठेव.
चालूच आहे. ब ओ ओ हो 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 ओ हो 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 क्या बात है, क्या बात, वा. आता ते कट कर मधून. आतमध्ये काय मटेरियल आहे ते मी तुम्हाला पहिले दाखवलं आहे, पण तरीही तुम्हाला परत एकदा दाखवते.
आ
चाकू कट करून प्लेटमध्ये ठेवायचा असतो.
हा
वाह, खूप गरम आहे, खूपच गरम आहे, वाफ निघते बघा. बापरे, बघा मस्त मसाले भरलेत तिने यात. बटाट्याची भाजी, कॅप्सिकम, कॅबेज आहे, कांदा आहे, टमाटर आहे. खूप मसाले भरले तिने याच्यामध्ये. पण याच्यामध्ये चीज वगैरे काही नाही आहे, कारण मला चीज अजिबात आवडत नाही. तर चला आता टेस्ट करूया, टेस्टची बारी.
तुला अजून हवी आहे का सांग मला.
हां एक लागेल मला अजून.
अजून
नाही पहिले मला ही खाऊ दे, जर यात पोट भरलं तर मग मी दुसरी नाही घेणार.
नाही, आत्ताच सांग मला.
अगं थांब जरा, मला हे खा करू टेस्ट तरी करू दे. एक मिनटं हां, मी टेस्ट करते.
मला कंटाळा आला आता बनवता बनवता. हा
असं वाटलं नूडल्स खाते.
आ
मस्त,
छान झाली ना?
माइंड ब्लोईंग, इतकी छान झाली खरंच, एवढी भारी झाली आहे, आउटस्टँडिंग.
काय झालं?
तिने पहिल्यांदा बनवली आहे. अगं गरम गरम खाल्लं ना म्हणून फर्स्ट टाइम बनवली आहे, पण एवढी छान बनवली आहे, खूप भारी.
हा भारी झाली, खरंच छान झाली.
गाईज, <clears throat> बाहेर मस्त पाऊस चालू आहे आणि घरात गरमागरम लेकीच्या हातची मॅगी, हे सॉरी फ्रँकी.
बघू मला.
<laughs> सकाळी मॅगी खाल्ली ना, लेकीच्या हातची गरमागरम जर मॅगी मिळ परत मॅगीच येतं यार, शेट. गरमागरम फ्रँकी असं म्हणायचं होतं मला. गरमागरम जर फ्रँकी मिळत असेल तर काय भारी ना खरंच. मेन म्हणजे मला विश्वास नाही बसत की ही एवढं छान बनवू शकते.
मी माझ्यात पोटेन्शियल आहे, फक्त मी करत नाही तो प्रॉब्लेम आहे, पण आता मला करावंच लागणार आहे.
ते बनवत असताना मी ते ॲक्च्युली शूट घ्यायला हवं होतं. ती काय बोलली मला माहीत आहे? मला बोलते, मम्मा मला आत्ता रिअलाईज होतं आहे की मला काहीच बनवता येत नाही. म्हटलं नशीब मी बोलायच्या आधी तुला रिअलाईज झालं की आपल्याला काहीतरी पोट भरण्या इतपत तरी बनवता आलं पाहिजे, हो की नाही? ॲक्च्युली माझ्या लेकीने ना माझा रविवार खरंच खूप भारी केला. एवढं छान <clears throat> एवढी छान तिने डिश बनवली ना,
डॅडू पाहिजे बिचारे.
खरंच. तिला एवढं तिच्या डॅ ती तिच्या डॅडूला एवढं मिस करते ना, ते ऑफिसला आहेत, कारण लेकीला बापाचं कौतुक फार असतं की आपल्या डॅडूनी आपली जेवणाची तारीफ करावी, हो की नाही? चला हे मी पूर्ण संपवते <clears throat> आणि तुम्हाला नंतर भेटते. मस्त आज खूप छान असं माझ्या लेकीने डिश बनवली होती आणि ती खाऊन इतकं बरं वाटलं ना मला, खरंच खूप भारी वाटलं. कारण मला विश्वासच बसत नव्हता की ती इतकी छान फ्रँकी बनवू शकते. बाहेर मस्त पाऊस आणि घरात लेकीच्या हातची गरमागरम फ्रँकी, खूप भारी वाटलं आणि खूप छान वाटलं की तिने स्वतःहून सगळं बनवलं, सगळं प्रिपरेशन स्वतःच केलं, कांदा टोमॅटो सगळं स्वतःच कट केलं, स्वतःच बटाट्याची भाजी पण बनवली आणि स्वतःच फक्त मला बोलली मला चपात्या तेवढ्या लाटून दे, कारण तिला चपात्या लाटता येत नाही, म्हणून मी तिला फक्त चपाती बनवून दिली आणि पुढचं सगळं तुम्ही बघितलंच, तिने सगळं स्वतःच बनवले. तर चला बरं, एंड करण्याच्या अगोदर तुम्हाला सांगते, तिने फ्रँकी बनवली आणि सगळ्यात मोठा धक्का मला काय लागला माहिती आहे? सगळं चकाचक करून ठेवलंय. इतकं भारी वाटलं ना मला, म्हटलं हिनी, नाहीतर माझ्या डोक्यात काय होतं माहिती आहे, म्हटलं आता ही सगळं करेल आणि नंतर मला किचन सगळं आवरावं लागेल. पण जसं मी मॅ ते फ्रँकी खाल्ली, परत मॅगी मॅगीच येतं तोंडात. फ्रँकी खाल्ली आणि मी किचनमध्ये आली हात म्हणजे प्लेट ठेवायला, तर बघते तर किचन एकदम चकाचक. म्हटलं अरे बापरे, हिने सगळं साफ पण करून ठेवलं.
त्या तो मला अजून जास्त आनंद झाला की तिने किचन मात्र चकाचक करून ठेवलं. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये हे सगळं होतं. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरायचं नाही. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.